आवाज नाही येत आहे. जोश मगांचा जसा होता सुरुवातीचा तसाच असला पाहिजे. सर्वांना jaybhim. तर एक कविता सादर करतो. नामांकित कवी नामदेव ढसाळ यांची एक कविता आहे. जर काही मी बोलत असताना माझ्याकडून चूक झाली तर तुमचा लहान भाऊ मॅडम विद्यार्थी म्हणून मला माफ करजा. मी jaybhim घेताच तुले मोठा राग आला. कवितेची बोल आहे. मी jaybhim घेताच तुले मोठा राग आला. मी jaybhim घेताच तुले मोठा राग आला. दोन वर्ग शिकला नसन पण मोठा माज आला. पडून होता पोट्यासारखा, गोंगवत होत्या माशा, नव्हता कपडा अंगावर, खराब होती दशा. आरक्षणाच्या माथ्यावर खूप मोठा साहेब झाला. आरक्षणाच्या माथ्यावर खूप मोठा साहेब झाला आणि मी jaybhim घेताच तुले मोठा राग आला. खूप होत्या पोत्या आणि खूप होते देव. खूप होत्या पोत्या आणि खूप होते देव. दररोज वात लावून मने मध्ये सुखी ठेव. पहिली पहिल्या वर्गापासून खूप सवलत घेत आला. पहिल्या वर्गापासून खूप सवलत घेत आला आणि मी jaybhim घेताच तुले मोठा राग आला. नव्हतं त्याच्या पिढीत कधी कुणी शिकलं. नव्हतं त्याच्या पिढीत कधी कुणी शिकलं. वावरात नारळ फोडून कधी नाही पिकलं. बांधावरचं पाणी दिमाकानं घेत आला. बांधावरचं पाणी दिमाकानं घेत आला आणि मी jaybhim घेताच तुले मोठा राग आला. ज्यानं केला राग त्याच्या मागे धावला. त्याच्या सांगण्यावरून फोटो नाही लावला. ज्यानं केला राग त्याच्या मागे धावला. त्याच्या सांगण्यावरून फोटो नाही लावला. त्याचं जड पारड तू हलकं करत आला. त्याचं जड पारड तू हलकं करत आला आणि मी jaybhim घेताच तुला मोठा राग आला. नाही. तुला नव्हतं माहीत तू आहे कोण. कायद्याच्या नावानं करत हात दोन. तू आता कायदा लोकाले सांगत आला. तू आता कायदा लोकाले सांगत आला आणि मी jaybhim घेताच तुले मोठा राग आला. नाही आपली अक्कल भीमावानी केली. नाही आपली अक्कल भीमावानी केली. त्याच्या एवढं शिकावं हिंमत नाही केली. दम नाही रक्तात पण जातीभेद करता आला. दम नाही रक्तात पण जातीभेद करता आला आणि मी jaybhim घेताच तुला मोठा राग आला. आता तरी सुधार सोड आता गर्व. आता तरी सुधार सोड आता गर्व. धर्मग्रंथाच्या नावानं करून दाखव सर्व. आता तरी सुधार सोड आता गर्व. धर्मग्रंथाच्या नावानं करून दाखव सर्व. माहीत असून तुले मस्त नाटक करत आला. माहीत असून तुले मस्त नाटक करत आला आणि मी jaybhim घेताच तुले मोठा राग आला. ही नामदेव ढसाळ यांची कविता आहे. सर्वांना माझा jaybhim. जर काही चुकलं असेल तर माफ करजा.